तर आता इथे आम्ही मळत आहोत करंजाचं पीठ आणि मस्तपैकी असं करंजा फत्थरल्या फत्थरल्या.
पहिलं काय दिसतंय?
आजी, तू काय करते?
मी शंकरपाळ्याचं मळते.
काय काय टाकले त्यात?
त्याच्यात साखर टाकली, तेल टाकलं, पाणी पाणी टाकले, मैदा आहे ते मग लाटायचं, तळायचं.
काय नाही तर म्हणलं काय काय नाही.
आता मळून घेतले. आता ही लाटून घ्यायचं, कापायचं, तेल वतायचं कढईमध्ये आणि तळून घ्यायचं. गेल्यावाने काय करते ते उद्योग. आता ही कापून घ्यायची आहे. ही साईडला काढायची तुटलेलं.
तर आता माझ्या आजीने इथे कढईमध्ये तेल टाकायला ठेवलेलं आहे. आता आपण शंकरपाळ्या तळून घेणार आहोत.
मीठ टाकलं का ह्याच्यात? हा? नाही होय.
तर आता इथे आपल्या शंकरपाळ्या मस्तपैकी अशा तळून झालेल्या आहेत आणि इथे आता तळत आहेत.
मम्मी, तू काय करतेस?
आता इथं आपल्याला लाडू बनवायचे, त्याची तयारी करते मी. इथं आता मी बेसन पीठ चाळून घेते.
कशाला बी लागतो ना.
मम्मी, मला खेळायचं. ते तुम्ही बघ. तर आता माझी मम्मी इथे दुसऱ्या कंटेनरमध्ये पीठ काढून घेते चाललेलं.
आता इथं मी पातेल्यात पीठ काढून घेते. भिजून घ्यायचे आपल्याला. ते इथं जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही. आता मी तुम्हाला दाखवते जी क्वांटिटी कशी ठेवायची आपल्याला.
जरा पाणी पी पी.
करा की तवर तुम्ही पीठात. आता आपलं पीठ मळून झालंय. ही अशी आपल्याला क्वांटिटी ठेवायची, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. हे बघा, हे असं. आणि आता आपल्याला हे 20 मिनटं भिजायला ठेवायचे. त्यानंतर आपण याची शेव काढणार आहोत. लाडूसाठी पाक करायला ठेवलाय आम्ही. साखर टाकून त्यात थोडंसं पाणी टाकून ही अशी साखर विरघळेपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
बस बस बस. फेसाळायचा बंद झाला की लगेच आणायचं घ्यायला लागलं पाक.
तर आता शेव चुरून झाली, त्यात मनुके आणि तूप टाकून घेतले आम्ही.
हॅलो करा का नाही?
तर आता माझ्या आजीने इथे पाक या शेवमध्ये टाकून घेतलेला आहे आणि आता ह्याला मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ना लगेचच लाडू बांधून घ्यायचे.
आम्ही चकली बनवणार आहोत, त्यासाठी इथं पाणी गरम करायला ठेवले आपल्याला. आणि इथं तीळ, हळद, जिरी, मोहरी, मीठ, चकली मसाला आणि आपली घरची लाल चटणी एवढं घेतलंय. आपल्याला हे पाणी उकळल्यावर त्यात 2 मोठे चमचे तेल आणि जिरी, तीळ वगैरे हे सगळं आपल्याला ह्यात टाकून घ्यायचंय आणि ह्यात पीठ हटून घ्यायचंय आपल्याला. आता इथं चकलीचं पीठ चाळून घेते मी चकली बनवण्यासाठी. आता इथं आपलं पाणी गरम झालंय, त्यात आता आपल्याला 2 मोठे चमचे तेल घालून घ्यायचंय आणि आता गॅस जर बंद करून आता आपल्याला हे सगळे मसाले, हे तीळ वगैरे हे सगळं त्यात टाकून घ्यायचं.
आमच्या आजी लय पारंपरिक आहे बरं का.
ते असं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय गरम पाण्यात हे पीठ.
झाकून ठेव म्हणजे गरम खोबर.
आता हे आपलं पीठ हटून झाले सगळं व्यवस्थित मिक्स करून. आता हे आपण असं झाकून ठेवणार आहोत एका ताटाने. 20 मिनिटं ह्याला जरा भिजून द्यायची, असं फुगतं म्हणजे ते भिजल्यानंतर. आता इथं आमचं चकलीचं पीठ भिजूस्तवर इथं स्नेहल आणि आजी लाडू बांधून घेत आहेत. आणि हा बघा स्नेहलनी कसा लाडू बनवलाय. बघा आता आमचे लाडू कसे मस्त मऊ बनलेत.
कसा होते.
मी चेक करेल घे.
आपले लाडू बनवून तयार आहेत सगळे मस्त. आता आम्ही चकली बनवणार आहोत, चला तुम्हाला दाखवते. पण जे मगाशी पीठ भिजायला ठेवलं होतं ते बघा असं झालं ना, त्याचं आपल्याला असं गोळे बनवून घ्यायचे आहेत, असं मळून घ्यायचे आपल्याला चांगलं व्यवस्थित. आणि त्यानंतर आपल्याला त्याची चकली बनवायची.
मग तुटते ते मग.
आता आपल्याला अशा चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. एका पेपरवर हे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आता आपल्या इथे चकल्या बनवून झाल्या आहेत.
काय गं हे पाट?
बोलत आहे.
बघा आता इथे कशा मस्त चकल्या बनल्या आहेत. स्नेहल मंचुरियन खातीये. बेबी हाय करा, हाय बेबी.
हाय.
बाय करा, bye.
Bye.
Tata.
Tata.
See you.
तर गाईज, आता रात्रीचे वाजलेले आहे 7:30 आणि इथे माझ्या मम्मीने आता सगळा स्वयंपाक केलेला आहे. मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता, आता इथे माझ्या मम्मीने भात केलेला आहे, जिरा राईस आणि आणि इथे मस्तपैकी असं डाळ तडका केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आहेत आपले गणपती बाप्पा आणि इथे माझी आजी स्वामी भक्त आहे, सध्या जप करते बघा. तर थोड्याच वेळामध्ये आता आपण गणपती बाप्पाची आरती करणार आहोत. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू ठेवा.
सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय चित्परा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनते नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय नोदर पीतांबर फणी
पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव
जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय वाले जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा आरती ओ पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव. तुळशी माळा गळा कर ठेवणी कंठी, कासे पितांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर निसेच्या भेटी, गरुड हनुमते बाप्पा मोरया रे. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे. घार घूर घार घूर घागरा बाजे, हे घागरा बाजे, हे घागऱ्याच्या ताला बाप्पा मोरया नाचे. गार घूर गार घूर घागरा बाजे, हे घागरा बाजे, हे घागऱ्याच्या ताला बाप्पा मोरया नाचे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. जन्मोजन्मी हेच मागणे घडो तुझी सेवा, जन्मोजन्मी हेच मागणे घडो तुझी सेवा. आले विघ्न दूर कराया गजानना देवा. ओ बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. उंदीर बाबा की जय.
आता इथे आम्ही रात्रीचं जेवण केलं सगळ्यांनी मिळून. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब.